नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे पिंपळनेरला आणि पिंपळनेरला जर तुम्हाला सकाळी सकाळी जर भूक लागली असेल तर तुमचा हक्काचाच ठिकाण ठरणार आहे योगेश्वर हॉटेल, जे आहे बरोबर ST स्टँडच्या अपोजिट जी लेन जाते तिथे. आणि आज अप्रतिम नाश्ता मिळतो इथे. मी स्वतः नाश्ता केलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी करतोय. आणि आता आपण जाणून घेणार आहोत यांच्या हॉटेलविषयी माहिती. या इकडे. आता आपल्यासोबत आहेत हॉटेलचे मालक. सर, आपलं नाव काय?
नितीन भांबरे.
नितीन भांबरे. कधीपासून चालू केलंय जवळ?
हे जवळजवळ 40 वर्ष झाले.
40 वर्षापासून तुम्ही सेवा देत आहात. मग आता किती पिढी आहे तुमची?
आता ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी. हे कोण?
हे आपला पुतणा, भावाचा मुलगा.
अच्छा, भावाचा मुलगा. दादा, तुम्ही पण फुल टाइम हे करता?
हो, तिकडे शिवनेरी आपलं चहाचं पण दुकान आहे, तिकडे मी सांभाळतो.
अच्छा, क्या बात आहे.
त्याच्यानंतर इकडं पण.
पूर्ण म्हणजे हॉटेल व्यवसाय तुम्ही आहात.
हो.
काय स्पेशालिटी आहे तुमची इथे?
मिसळ आहे.
मिसळ, कचोरी, खमण.
मिसळ पाव, खमण, कचोरी वगैरे.
अच्छा, आणि हे दादा आहे आपल्याबरोबर. आपलं नाव काय?
विलास
तुम्ही कोण?
विलास साहेबराव भामरे.
अच्छा भाऊ. आणि यांचे हे?
वडील.
हा, ओके ओके. सो ही फॅमिली रन बिझनेस आहे, बघू शकतो. आणि इथलं फूडची क्वालिटी बघा तुम्ही, अप्रतिम. तुम्हाला इथे ढोकळा मिळेल, पोहे मिळतील, सँडविच मिळेल. वडाची साईज बघा तुम्ही, वड्याची किती साईज मोठी आहे. आणि हे पण तुम्हाला एक नाममात्र दरात मिळणार आहे. आणि इथली जी स्पेशल आहे, दादांचा हा जो घाम आहे ना, हे साक्ष देतोय त्याच्या कष्टाचं. आणि प्रत्येक म्हणजे पुसू नका दादा, तो खरं आहे, कष्टाचा दाम येतो. आणि याच्यावरून तुम्हाला समजतं किती कष्ट करतात हे लोक. आणि आता हे दादा स्वतः आपल्याला साठी एक मिसळ बनवणार आहोत आणि ते आपण टेस्ट करणार आहोत. बनवा दादा. इथली जी स्पेशल डिश आहे आणि इथली वड्याची पण टेस्ट बघा तुम्ही, वडा पण किती मोठा आहे इथला. या इकडे जवळ या दादा. अरे,
नवीन प्लेट घे.
सो ही मिसळ बनते बघा. काय काय येतं दादा याच्यात?
भजी, शेव आणि वर कांदे, लिंबू.
अच्छा, आणि किती रुपये?
दही. 30 रुपये.
फक्त 30 रुपये. ज्या नाशिक हे मिसळचं हब म्हणून ओळखलं जातं, इथला मी आहे ऍक्च्युली. आणि फक्त इथे नाम मात्र फक्त 30 रुपयात इथे मिसळ मिळते, बघू शकतो. आणि त्याचं क्वांटिटी बघा, प्लस क्वालिटी बघा, आणि त्याच्यात जो त्यांनी मटेरियल वापरलेलं आहे ते बघा. आणि इथला वडा मला दाखवा असं वाटतं तुम्हाला. एक वडा द्या, एक वडा प्लेट लावा. हे बघा इथे दादा, इथला जो वडा आहे हे बघा, साईज बघा वड्याची, म्हणजे विशेष आहे. हा पावात बसणार पण नाही ऍक्च्युली. काय काय किती रुपये हा?
30 रुपये.
30 रुपये रस्सा वडा. सो इथला वडा पण बघा, त्याची किती मोठा आहे, याच्यावरून आपल्याला साईज समजते. आणि याच्यावर मिसळ बरोबर काय देतात तुम्ही?
पाव वगैरे.
पाव देतात.
पाव.
सो आता आपण टेस्ट करणार आहोत आणि काही ग्राहकांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हे बघा, याच्यावरूनच समजतं तुम्हाला. क्राऊड बघा किती आहे इथे आणि लोक आनंद घेत आहेत इथे खाण्याचा. दादा, आणि सर्व वडिलांचा आणि काकांचा वारसा हा दादा स्वतः चालवतोय. दादा, काय नाव?
प्रतीक बांगडे.
काय शिकले?
मी BCom
graduate असलेला मुलगा हा स्वतः पूर्ण हॉटेल व्यवसायात येतोय आणि गेल्या 3 पिढ्यांपासून हे सेवा देत आहेत पिंपळनेरकरांना. आणि बघा इथे काही प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, कसं वाटतं तुम्हाला इथला नाश्ता? चांगला वाटतो? नेहमी येतात तुम्ही? अच्छा. सो बघा इथे तुम्ही कुठून आलात? चिक्स. हे चिक्स हे जवळच असलेलं गाव आहे. आणि इथे किती वेळा येताय तुम्ही? कायम येतात. त्या बात आहे, याच्यातच अर्थ येतो कायम येणारे काही रिपीटेड ग्राहक आहे ऍक्च्युली. आणि आता आपण टेस्ट करणार आहोत इथली स्पेशल मिसळ. सो ज्याच्यासाठी हे हॉटेल फेमस आहे ती प्लेट आलेली आहे, बघू शकतो इथे. ही आहे मिसळ यांची प्रसिद्ध अशी. झूम करा दादा. हे बघा, याच्यात बघा क्वांटिटी बघा, क्वालिटी बघा आणि फक्त 30 रुपयात आहे दादा. आणि त्याच्याबरोबर हा मिळतो पाव आणि ढोकळा. दादा आपल्याबरोबर हॉटेलचे ओनर आहेत, ही तिसरी पिढी म्हणता येईल आपल्याला, प्रतीक दादा. दादा, ढोकळा काय प्लेट असते इथे?
ही 20 रुपये प्लेट.
20 रुपये प्लेट. त्याच्याबरोबर तुम्हाला मिळतो कांदा, लिंबू, चटणी. आणि हे पण ढोकळा पण बघा किती रिजनेबल आहे आणि फक्त 20 रुपयात तुम्हाला मिळतंय हे. आणि प्लस मिसळ मिळणार आहे तुम्हाला, मिसळ प्लस पाव, मिसळ प्लस पाव पण फक्त 35 रुपयात.
35.
आणि दादा, जर इथे यायचं असेल तर कसं यायचं सांगा. तुम्ही 2 मिनिटं आपण आधी पहिले टेस्ट करून घेऊया कसं लागतंय. यांची जी प्रसिद्ध अशी मिसळ आहे, तुम्ही ती फक्त अशी पण टेस्ट करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं, मटकी, भेळ आणि क्वालिटी त्यांनी सर्व पुरेपूर असा बनवलेला आहे. अप्रतिम मिसळ आहे आणि ढोकळा पण प्रसिद्ध आहे यांचा. जो ढोकळा आहे तो फक्त तुम्हाला, आणि किलोने घ्यायचा असेल तर
किलो घ्यायचा असेल तर 200 रुपये किलो.
रिजनेबल रेट्स आहे. आता आपल्यासोबत आहे या हॉटेलचे दुसऱ्या पिढीचे शिलेदार. आणि हा रस्सा जो तुम्ही पाहताय ना तो आहे इथे अनलिमिटेड. आणि हा रस्सा अनलिमिटेड देण्याचं पण एक कारण आहे, ते आपण प्रवीण दादांकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही जो अनलिमिटेड रस्सा देता त्याचं काय कारण आहे? या इकडे जवळ या.
रस्सा असं कारण आहे, इथं खेडोपाडीवर ना लोक येतात, त्यांना रस्सा दिला जातो.
जवळ या.
ते चपाती भाकरी घेऊन येतात आणि अनलिमिटेड रस्सा मिळतो त्यांना खायला.
ओके, म्हणजे एक प्रकारे भुकेलांची भूक भागवण्याचं तुम्ही काम करता. कन्सेप्ट असा आहे, इथे खेड्यापाड्याचे आजूबाजूचे लोक येतात व्यापारासाठी किंवा खरेदीसाठी, ते घरून शिदोरी बांधून आणतात. तर मग भाजी तर त्यांच्याकडे नसते, मग या इथे येतात ते आणि ही फक्त मिसळ ऑर्डर करतात 30 रुपयात आणि त्याच्याबरोबर असतो त्यांनी कॅरी केलेला भाकरी किंवा पोळी, त्याच्याबरोबर ते या मिसळचा आस्वाद घेतात आणि 30 रुपयात त्यांचं जेवण जे आहे ते पूर्ण होतं आणि त्याच्याबरोबर ते रस्सा अनलिमिटेड देतात. हा आहे इथला कन्सेप्ट. त्यामुळे हे जे हॉटेल आहे ते नावारूपास येण्यास खरी अर्थाने मदत झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. खरंच खूप छान सेवा देत आहे आणि नक्कीच तुम्ही इकडे येऊन इथली टेस्ट पण अप्रतिम आहे. त्याच्यावर ढोकळा जर तुम्ही घेतला तर सोने पे सुहागा.
धन्यवाद. जर इथे यायचं असेल दादा, तर कसं यायचं?
पिंपळनेर बस स्टँडच्या अलीकडे.
पिंपळनेर बस स्टँडच्या अलीकडे समोरच्या लेनमध्ये.
समोरच्या लाईन.
मित्रांनो, अप्रतिम हॉटेल आहे. जर तुम्ही पिंपळनेरला असाल आणि जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर नक्की आवर्जून या आणि इथे तुम्ही नाश्त्याचा आनंद घ्या. आणि टायमिंग काय दादा?
टायमिंग 5 ते 8.
सकाळी 8:30 ते.
सकाळी 5 ते 8.
संध्याकाळी 8, सकाळी 5ला चालू होऊन जातं.
सकाळी 5ला म्हणजे तयारी वगैरे होते.
आणि नाश्ता किती वाजता चालू?
नाश्ता 8:30 वाजेपर्यंत.
नाश्ता 8:30 वाजेपर्यंत चालू होतो आणि सकाळी 5 वाजेपासून तुम्हाला चहा वगैरे मिळू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात पीत राहा. त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम पण करत राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.